हॅलो, अहो बोला की. हॅलो,
हा, जय महाराष्ट्र.
हा साहेब बोलणार, साहेब बोलणार ते.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
साहेब, शिंदे साहेब बोलतात, सुनीलजी, राजेश क्षीरसागर बोलतो. साहेब बोलतात, आपल्याला विनंती करतात.
हा, जय महाराष्ट्र. मी सुनील सामंत बोलतोय.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तर मला तुमचं निवेदन प्राप्त झालंय. हिंदू जनसंघर्ष समितीचं निवेदन मला आता दिलंय, मी निवेदन घेतलंय आणि
हो, जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मी सुनील सामंत बोलतोय.
हो, लक्षात आले.
हो, आलं लक्षात.
ऐका, ऐका जरा ऐका.
हा, मी आणि आता मुख्यमंत्री महोदयांशी याबाबतीत चर्चा करतो आणि तुमची भूमिका जी आहे ही भूमिका आम्ही याच्यावर तुमच्या ज्या काही मागण्या आहेत यावर चर्चा सकारात्मक करतो आणि याच्यावर जो निर्णय घ्यायचा आपण घेऊ. तुम्ही या ठिकाणी सरकार शासन तुमच्या बरोबर आहे आणि तुमचे जे काही गो रक्षा वगैरे जी आहे, गोवंश वाचवणं, या सगळ्या जे काही तुम्ही काम करताय या बाबतीत सरकारची पण तीच भूमिका आहे बिलकुल. आणि यामध्ये आपलं धर्मांतर ह्या सगळ्या गोष्टीला तर कायदेशीरच बंदी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या तुमच्या ज्या काही मागण्या या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा करू आणि याच्यावर योग्य तो निर्णय घेऊ. आणि तुम्ही
नववा दिवस, नववा दिवस
नऊ दहावा दिवस आहे.
आणि आंदोलन आणि उपोषण
आमरण उपोषण चालू आहे.
उपोषण मागे घ्या,
उपोषण वगैरे आहे सुरू केलंय तर ते तुम्ही मागे घ्या सर आणि स्थगित करा.
ते मागे स्थगित करा.
आणि सरकार सरकार तुमच्या मताशी आणि सरकारची भूमिका तुम्हाला माहीत आहे. तुम्ही सरकार आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्यामुळे सरकार आलेलं आहे, त्यामुळे.
हो सुनीलजी, साहेबांनी आता आपल्याला विनंती केलेली आहे, सरकार आपल्या सोबत आहे आणि आपण उपोषण मागं घ्यावं. धन्यवाद.
मी सुनील सामंत, हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं गेल्या आज अकरावा दिवस आहे. आम्ही तिघजण, माझ्याबरोबर सहकारी माझे संदीप सासणे आहेत, राजेंद्र भाई तोरसकर आहेत, आम्ही तिघजण आमरण उपोषण, कारण हिंदू सकल समाजाच्या एकतीस मागण्या आपण मान्य सरकारकडे मा-, मागितल्या होत्या आणि त्या एकतीस पैकी चार तत्वता मान्यता मिळालेली आहे आणि सत्तावीस साठी आमचं शिष्टमंडळ हे मुंबईमध्ये गेलं होतं आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची त्यांच्याशी स-, सविस्तर व्यवस्थित बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीतून सकारात्मक, अ, अनेक मागण्यांची मान्यता झाल्या कारणानं हे आंदोलन आपण जे आमरण उपोषणाचं आंदोलन आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज आपण तात्पुरतं स्थगित करणार आहोत. तर सत्तावीस, अ, चार ज्या मागण्या सुरुवातीला त्यांनी मान्य केलेल्या आहेत ह्या चार मागण्या म्हणजे गो तस्करीचा बाबतीत टाळा कायदा लागू केलेला आहे. दुसरा म्हणजे, अ, मशिदीवरचे भोंगे हे कुठल्याही परिस्थितीत हटवले गेले पाहिजेत आणि ज्या ज्या स्थानिक ठिकाणी पोलीस, अ, निरीक्षक हे जबाबदार धरले जाते तर तिथले भोंगे जर हटवले गेले नाहीत तर. त्याचप्रमाणे अ, ज्या तुमचा अंमली पदार्थावर सुद्धा जे आहेत ते टाळा लावला जाणार आहे अशा पद्धतीचा, आणि धर्मांतर कायदा विरोधी जो कायदा आहे हा कायदा येणाऱ्या विधानसभेत मांडला जाणार. अशा चार मागण्या या मान्य झाल्या कारणानं हा शासनाचा शासनाने आम्हाला जे सहकार्य केलं शासनाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या उर्वरित सत्तावीस मागण्या या पुढील आगामी काळात मान्य केल्या जातील याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देत आहोत. आणि या ठिकाणी आपण हे अ, आमरण उपोषण तात्पुरतं स्थगित करत आहोत. जर का जो काही कालावधी असेल त्या कालावधीच्या आत हा त्यांनी जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर पुन्हा एकदा आम्ही अ, पुढे उपोषणाची तयारी ठेवलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.